तर क्या बोलते पब्लिक, किचन मध्ये आलेलो आहे आणि आज बनवणार आहे एकदम साधा सोप्पा जेवण. घरामध्ये आपण नेहमी जे खातो, सगळ्यांच्या घरात ते अवेलेबल असतं, सगळे लोक बनवतात, तेच तुम्हाला मी दाखवतो माझ्या पद्धतीने. जास्त पण आपल्याला त्याच्यामध्ये मसाले हे ते वापरायचं नाहीये, नॉर्मल पद्धतीने बनवणार आहे. आणि त्याच्यासोबत छोटे मोठे अजून पण काही डिशेस आहेत, ते तुम्हाला सगळं आज प्रवास करतो आज किचन मधला, तुम्हाला दाखवतो, तर बघत चला. तर मंडळी हे बघा, हे काय दिसत आहे तुम्हाला? हे 2 टमाटे आहेत, लसूण आहे थोडेसे, आल्याचा एक तुकडा आहे, 3-4 बटाटे, फ्लावर आहे. याचा आपल्याला आज भाजी बनवायचं आहे, फ्लावर आणि बटाट्याची भाजी. हे इथं मी ठेवलेलं आहे भात शिजायला. आज फक्त खाणार आहे भात आणि फ्लावर बटाट्याची भाजी. जेवणामध्ये आपला हेच आहे आज. तर हे भात शिजू द्या, ह्याला स्लो वरती ठेवलेला आहे. दही वडा तर आपला छोट्या गेलेला आहे दही आणायला, तो आल्यावरती याच्यामध्ये दही टाकूया, थोडासा साखर आणि बाकी काय चाट मसाला वगैरे टाकून हे पण आपल्या जेवणासोबत असेल. आणि आता तुम्हाला सांगतो मेन एक मुद्दा काय आहे, हे आहे फ्लावर. तर आपल्याला दिसायला तर मस्त दिसणार, एकदम गोरा टवटवीत, एकदम बोलतो ना सुंदरी सुंदरी तसं दिसेल, पण याच्यामध्ये सुंदर प्रकारचे छोटे छोटे अळ्या किंवा किडे ते पण असतात. तर आपण काय करणार आता, ह्याला कापून घेऊया, पाण्यामध्ये पहिला स्वच्छ धुवून घेऊया. त्याच्यानंतर हे बघा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी तापायला. आता हे पाण्याला उकळी फुटेल, त्याच्यानंतर ते भाज्या सगळ्या व्यवस्थित धुवून याच्यामध्ये जरा आपण उकळून घेऊया, जेणेकरून आतमध्ये जे पण जंतू वगैरे असतील ते पूर्ण सपाट होऊन जाणार. काय होणार? सपाट. म्हणून कुठली पण अशी पॅकिंग असलेली जेव्हा आपण भाजी घेऊन येतो घरी, त्याला प्रथम व्यवस्थित कापून वगैरे स्वच्छ धुवून वगैरे एकदा गरम पाण्यात पण उकळून काढायचं, त्याच्यानंतरच भाजी बनवा, जेणेकरून काय पण असेल त्याच्यामध्ये जंतू जीव हे ते पण आजारी पडणार नाही. आपल्याला जरा जेवण खायला पण चांगलं भेटेल आणि गरम गरम शुद्ध भेटेल. चला मंडळी सुरू करूया, राहा आपल्या सोबत. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा. हे बघा याला धुवून घेतलेले 2-3 पाण्यात. ह्या गरम पाण्यामध्ये याला आपण आता टाकूया. थोडस याला गरम होऊ देऊया, एखादी उकळी फुटेल, त्याच्यानंतर काय पण असेल याच्यामध्ये जीव जंतू वगैरे नष्ट होतील, नष्ट. चला आता आपण मसाल्याची तयारी करूया. थोडासा आता भात चेक करूया, थोडासा कच्चा आहे तर पाणी याच्यामध्ये जरा ऍड करूया.
तर मंडळी, आता ह्याला काढून घेऊया आणि भाजी बनवायला डायरेक्ट वापरू शकतो. हे बघा, जे मी बोललो होतो दही वडा बनवणार आहे, तर दही आणलेलं आहे छोट्याने. हे बघा, हे 20 रुपयाचा आपला वारणाचा एक डब्बा भेटलेला आहे. दही होता पण क्वांटिटी कमी होती म्हणून मी एक 20 रुपयाचा अजून मार्केटमधून मागवलेला आहे. तर हे मी पूर्ण वापरणार आहे. हे दही थोडासा याच्यात लागलं तर पाणी टाकूया, कारण थोडासा पातळ पाहिजे, जास्त नाही, थोडासा पाणी आपल्याला लागेल. थोडासा चवीपुरता मीठ, चटपटा लागायला अर्धा चमचा जिरा पावडर, चाट मसाला आहे थोडासा, याला पण वापरूया. साखरेचा पावडर बनवलेला आहे, हे याच्यामध्ये वापरतोय. बस. हे बघा, रेडी झालेला आहे आपला नॉर्मल साधा जेवण. ही आहे फ्लावर आणि बटाट्याची भाजी आणि हा आहे आपला दही वडा आणि हे भात आणि कांदे. कसा वाटला आपला हा डिश आणि डेकोरेटिंग सांगा मंडळी, आपल्याला पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे अशा प्रकारे कधी पण साधा जेवण पण जेवण अतिउत्तम. आणि कंटेंट म्हणजे काय, सगळ्यांचा जेवण समानच असतं, पण बनवण्याची पद्धत वेगळी असते, कला वेगळी असते. तर अशा प्रकारे आपला हा जेवण झालेला आहे, बनवून रेडी जेवणार आहोत. तर तुम्ही पण या जेवायला आपल्या सोबत आणि असंच पुन्हा भेटूया परत एखाद्या कंटेंटमध्ये. तर तोपर्यंत मंडळी धन्यवाद, बाय बाय.